नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. भटके विमुक्त सामाजिक संस्था व अंबरनाथ वाहतूक शाखेच्या स्तुत्य उपक्रम, सामाजिक जबाबदारी म्हणून आदिवासी माता भगिनींसोबत दिवाळी साजरी केली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. भारतीय समाज जीवन हे उदार मनाचे आहे, वेळोवेळी सिद्ध झालेले आहे. कुठेही सण सामूहिकरित्या साजरे करण्याची परंपरा तशी जुनीच, परंतु झपाट्याने होत असलेल्या शहरीकरणामुळे गाव वाड्या झाकल्या गेल्या आहेत. मात्र खरे सदैव समाजासाठी काहीतरी वेगळे करण्याचा प्रयत्न करणारे भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी आदिवासी वाडींवर दिवाळी उत्सव अशी संकल्पना वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांना बोलून दाखवली असता या कार्यक्रमाचे आयोजन करून दिवाळी साजरी करण्याचे ठरविले. सामाजिक क्षेत्रात विविध सामाजिक संस्था कार्य करीत आहेत. त्यापैकी अंबरनाथ येथील भटके विमुक्त सामाजिक संस्था यांचे हे उपक्रम आगळेवेगळे असतात. याची प्रचिती नुकतीच अंबरनाथमधील आंबेवाडी आदिवासी पाड्यातील दिवाळी फराळ व माता भगिनींना साडी वाटप या कार्यक्रमात आली. सदर या कार्यक्रमाला पोलीस निरीक्षक सुन सुदेश आजगावकर, अंबरनाथ शहराचे ब्रँड अँबॅसेडर सलील झवेरी, प्राध्यापक धनराज डांगे सर, पोलीस उपनिरीक्षक बाळू लबडे, पोलीस उपनिरीक्षक गणेश पाटोडे, पोलीस नाईक गणेश जाधव, पोलीस शिपाई सलमान तडवी, महिला पोलीस शिपाई शोभा कनसे, महिला पोलीस शिपाई सोनाली माळी, वाहतूक मदतनीस सुशीलराव पोटधन, बाळराम राणे, पप्पू अभंगे, संगीता पतंगे, प्रमोद गायकवाड, हर्षद पठाडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी उपस्थित सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
येथील भटके विमुक्त सामाजिक संस्था याचे श्री डांगे साहेब व अंबरनाथ वाहतूक विभागाचे प्रमुख श्री आजगावकर साहेब व त्यांची पूर्ण टीम, ह्या दोघ दोघांनी मिळून, याचा पूर्ण टीमनी मिळून आज अतिशय एक अनोखा दीपावलीचा कार्यक्रम इथे साजरा केलेला आहे. ते सुद्धा असे जे आदिवासी बांधव आणि भगिनी आहेत की जे वंचित आहेत बऱ्याच गोष्टींपासून, त्यांचे इथे आज येऊन हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा केलेला आहे. त्यांचा जो उद्दिष्ट हाच आहे की ह्या मुलांना पुढे आयुष्यात पुढे चांगली एक अप्रोच, त्यांचा गोल चांगला राहील, त्यांनी चांगले शिक्षण घेऊ शकतील, अशा पद्धतीने आज त्यांचं मार्गदर्शन सुद्धा झालेलं आहे. डांगे साहेबांचं एक खरोखर कौतुक की त्यांनी इथे एक छोटीशी शाळा ह्या आपल्या भगिनींसाठी, आदिवासी व त्यांच्या मुलांसाठी इथे आता सुरू केलेली आहे. आणि मी आवाहन करेन अंबरनाथमधील सगळ्यांना की आज जे दानशूर लोक आहेत आणि जे नागरिकसुद्धा आहेत त्यांचंसुद्धा इकडे जर सहकार्य मिळालं तर आपल्याला हे एक आदर्श एक गाव वेगळ्या पद्धतीने आपण एक वर्षात कायापालट करून दाखवू शकतो, ही मी आशा व्यक्त करतो.
आदिवासी बांधव आणि त्यांची मुलं जी समाजातील दुर्लक्षित दुर्लक्षित घटक आहे की ज्यांच्या अ, उन्नतीसाठी बरंच काही केलं जातं, परंतु त्यांच्यापर्यंत फार कमी गोष्टी पोचतात. अ, या भावनेतून आम्ही दिवाळीपूर्वीच आम्ही आमच्या मनात आलं होतं की आपण जाऊन आदिवासी मुलांसोबत दिवाळी साजरी करायची. त्याप्रमाणे आमचे एक अ, सहकारी स्नेही सुंदर डांगे, जे भटक्या विमुक्त समाजासाठी जे का कार्य करतात, तर त्यांनी आम्हाला स्वतःच पुढे येऊन आम्हाला एक सुचवलं की त्यांचा एक प्रोजेक्ट आहे असा की त्या प्रोजेक्टच्यासाठी आम्ही अ, मुलांसाठी आम्ही आदिवासी पाड्याच्या मुलांसाठी आम्ही काम करतोय. तर मग त्यातून एक कल्पना साकारली की दिवाळी आहे तर दिवाळी आपण त्यांच्यासोबत साजरी करूया. आणि वाहतूक नियंत्रण शाखेतर्फे आमच्या सगळ्या अंमलदारांनी त्याला होकार दर्शवला आणि प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या खिशातून काही थोडेफार पैसे देऊन आम्ही त्यात अ, त्यांच्या दिवाळी कशी आनंदात साजरी होईल यासाठी आम्ही हे सगळा हा उपक्रम सुं- सुंदर डांगे, श्री सुंदर डांगे यांच्यासोबत आम्ही हा राबवत आहोत. आणि ते जे सामाजिक कार्य करत आहेत सुंदर डांगे या मुलांसाठी, ते म्हणजे एकदम उल्लेखनीय आहे, त्याला काही तोडच नाही आहे. पण आमच्याकडून पोलीस डिपार्टमेंटकडून सुद्धा सामाजिक जबाबदारी आणि सामाजिक भावनेची जाणीव ठेवून आम्ही हा जो सा कार्यक्रम करतोय त्यांच्यासाठी, हा आम्हाला एक उपयुक्त कार्यक्रम वाटतो. असेच काही समाजातल्या सगळ्या घटकांनी पुढे येऊन ह्या आपल्या जे समाजातील दुर्लक्षित घटक आहेत आणि जे आपल्यासोबत यायला धडपडत आहेत, त्यांची मुलं शिकण्यासाठी शिक्षणासाठी धडपडत आहेत, अशा मुलांसाठी आपण काही करू शकलो आणि तर आमचा हा उद्देश सफल होईल असे मला वाटते.